पाकिस्तानवर एअर स्ट्राईक केल्यानंतर प्रशासन अलर्ट मोडवर. पाकिस्तानवर एअर स्ट्राईक केल्यानंतर प्रशासन अलर्ट मोडवर. रत्नागिरी जिल्ह्यात पाच ठिकाणी मॉकड्रिल. सायरन वाजून युद्धजन्य परिस्थिती निर्माण झाल्यास प्रशासनाची रंगीत तालीम. नागरी संरक्षण दलाचे जिल्हा उपनियंत्रक लेफ्टनंट कर्नल प्रशांत चतुर यांच्या मार्गदर्शनाखाली मॉकड्रिल. केंद्रीय गृह मंत्रालयाने नागरी संरक्षण सज्जता मजबूत करण्यासाठी ऑपरेशन अभ्यास रंगीत तालीम मॉकड्रिल करण्याचे आदेश. जिल्ह्यातील रत्नागिरी तहसीलदार कार्यालय, रत्नागिरी रेल्वे स्थानक, राजापूर नगरपालिका, दापोली, संगमेश्वर तालुक्यातील एक ग्रामपंचायत ऑपरेशन अभ्यास मॉकड्रिल, आरोग्य यंत्रणा, अग्निशमन दल, रुग्णवाहिका, प्रथमोपचार या गोष्टींची चाचणी, मत्स्य विभाग, बंदरे, maritime board, Finolex, J S W, UltraTech आदी कंपन्या, महाराष्ट्र औद्योगिक विकास महामंडळ औ अंतर्गत औद्योगिक वसाहतीतील महाविद्यालयांनी मॉकड्रिल करून त्याचा अहवाल जिल्हा प्रशासनाकडे सादर केला.
राज्य शासनाने आपल्याला काल असे सूचना दिले होते की आपले राज्यामध्ये जे सोळा ठिकाणी आहे तिथे आपल्याला सात तारीख रोजी संध्याकाळी चार वाजता शार्प आपल्याला मॉक ड्रिल करायची आहे. Because बावीस एप्रिल रोजी जे पहलगाममध्ये जे इन्सिडेंट झाला होता त्यांच्या संदर्भात आणि जे टेन्शन्स आहे आपले भारत देशाचे आणि जे पाकिस्तानचे जे टेन्शन्स आहे त्यामुळे हे मॉक ड्रिल सोळा ठिकाणी करा असा निर्देश काल भारत सरकारने दिला होता. आणि त्याच अनुषंगाने राज्य शासनाने सुद्धा काल लेखीपूर्वक आम्हाला सूचित केलं होतं की आज चार वाजता मॉक ड्रिल घ्या. तो त्या संदर्भात जे आहे आपण जिल्ह्यामध्ये जे पाच प्रमुख ठिकाणी आहे तिथे आज आपण चार वाजता हे मॉक ड्रिल्स घेतलेले आहे. आणि त्यामध्ये एक जे आहे आपण आपले रत्नागिरी जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये जे तहसील बिल्डिंग आहे तिथे आपण हे मॉक ड्रिल घेतलं आहे. आणि यामध्ये नियरली वीस पंचवीस विभाग जे आहे ते पार्टिसिपेट झाले होते. आणि यामध्ये एस पी साहेबांच्या आणि त्यांच्या पूर्ण विभागच्या मी त्यांना धन्यवाद व्यक्त करतो, because त्यांचा खूप मोठा रोल आहे. आणि या व्यतिरिक्त आप आपल्याला माहिती आहे की आपले जिल्हा आपले जिल्ह्याला नियरली दोनशे किलोमीटर्सच्या कोस्टल लाईनसुद्धा आहे. तो त्यामध्ये काल आम्ही इन्स्ट्रक्शन दिलं होतं की एम एम बी आहे किंवा फिशरीज डिपार्टमेंट आहे किंवा I C जी आपल्याकडे जे एक बेस आहे त्यांना इन्स्ट्रक्शन दिलं होतं की तिथेसुद्धा सकाळीपासून आपण मॉक ड्रिल्स करावा आणि तपासणी करावा, जेणेकरून जे सेन्सिटायझेशन आणि एफेक्टिव्हनेस या मॉक ड्रिल आणि ॲक्च्युअली पुढे जाऊन काय घडलं तर त्यांच्या प्रिपेअर्डनेससाठी हे सगळे आपण आज मॉक ड्रिल घेतला होता. आणि या आज चार वाजता जे झालेलं आहे या कलेक्टर ऑफिस प्रांगणामध्ये मी आणि एस पी साहेब आणि वरिष्ठ अधिकारी सगळे यामध्ये पार्टिसिपेट झाले. आणि हे बिल्डिंग जे आहे यामध्ये आम्ही स्मोक बॉम्ब्स आणि ॲक्च्युअल जे जे ॲक्च्युअल जे इन्सिडेंट होतो त्या इन्सिडेंटमध्ये जसा परिस्थिती असतो त्या परिस्थितीच्या अनुषंगाने आम्ही हे फॅक्च्युअल मॉक ड्रिल कंडक्ट केलं आणि त्यामध्ये काही लोकांना आम्ही इव्हॅक्युएट केलं आणि त्यांना काही इंज्युर्ड लोकांना आम्ही सिव्हिल हॉस्पिटलमध्ये पाठवलेलं आहे. आणि यामध्ये आमच्याकडे दोन तीन ॲम्ब्युलन्सेस आणि फायर इंजिन जे आहे ते सुद्धा आम्ही डिप्लॉय केला होता. त्या व्यतिरिक्त आमचे N C C, N S एसचे कॅडेट्स हे सगळेसुद्धा यामध्ये सहभागी झाले होते. तो सिमिलरली आपण रत्नागिरी रेल्वे स्टेशनमध्ये हे मॉक ड्रिल आणि राजापूर नगर परिषद आणि दोन गाव जे आहे गाव पातळीवरच्या ते संगमेश्वर आणि दापोली या इथे सुद्धा आपण हे मॉक ड्रिल केलेलं आहे. या व्यतिरिक्त आपल्याकडे जे आठशे सेहेचाळीस जे ग्रामपंचायती आहे त्यापैकी पन्नास टक्के ग्रामपंचायतीमध्ये आपले अलार्म सिस्टम्स आहे जिथे आपण कम्युनिकेट करू शकतो. बिक because रत्नागिरीमध्ये आपल्याला माहिती आहे की साडेतीन हजार एम एमचा पाऊस येतो, त्यामुळे आपण प्रत्येक वर्षी काय मेसेज द्यायचे असेल ते आपले जिल्हा डि डिस्ट्रिक्ट डिझास्टर मॅनेजमेंट अथॉरिटी जे आमच्याकडे कलेक्टर ऑफिसमध्ये आहे ते तिथून आम्ही मेसेजेस कम्युनिकेट करतो. तो हे मेसेजेससुद्धा हे अलार्म जे आहे ते सगळे चार वाजता या ग्रामपंचायतीसमध्ये आम्ही ॲक्टिवेट केला. आणि या व्यतिरिक्त आमच्याकडे नियरली पन्नास कंट्रोल रूम्स जे आहे तहसील स्तरावरून जिल्हा पातळी स्तरावरचे तिथेसुद्धा आम्ही सगळे ॲक्टिवेट केलेलं आहे. तो आता आज झालेला मॉकड्रिल जे आहे त्या त्यांचे अहवाल जे आहे आता आम्ही राज्य शासनाला आणि भारत सरकारला देण्याचे निर्देश आहे. आता इमिडिएट रिपोर्ट जे आहे ते आम्ही सादर करणार आहे आणि कॉम्प्रिहेन्सिव्ह रिपोर्ट जे आहे पुढच्या चार तीन चार दिवसमध्ये आम्ही सादर.
Bureau report, S B N Marathi, Ratnagiri.